नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पिंपरी येथे श्री हनुमान उत्सवानिमित्त व विठोबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पिंपरी मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाच्या व बुलेटच्या सेमीमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने निकाल रेषेवरती आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जाने व बुलेटने अंतिम क्षणाला निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या पिंपरी मैदानात रणजित निंबाळकर सरांचा सर्जा व बुलेट ही गाडी खूप सुंदररित्या पळत आहे. त्यामुळे फायनलला देखील ही गाडी काहीतरी कमाल करणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.